Hi everyone, welcome back to my channel. आज मी खाली गेले होते तर कच्ची पपई मिळाली मला. कच्ची पपईचा आम्ही पराठा बनवतो किंवा चटणी, पण आज मला चटणी न बनवता पराठा बनवायचा आहे. हे कच्ची पपई ॲक्च्युली खूप चांगली असते डायजेशन करता. आपल्या ह्याच्यात फायबर पण खूप असतं, फायबर, पोटॅशियम, ते तुम्हाला कोलेस्ट्रॉल, ब्लड प्रेशर लो करण्याकरता मदत करतं, म्हणजे हार्ट हेल्थसाठी चांगलं आहे. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांना त्याच्यासाठी चांगलं आहे. याच्याने इम्युनिटीही बिल्ड होते आणि स्किन आणि हेअर हेल्थ पण चांगली राहते. याच्याने I health चांगली होते. मेन्स्ट्रुअल पेन म्हणजे क्रॅम्प्स वगैरे येतात त्याच्यासाठी चांगलं असतं. आणि ह्याच्यामध्ये ॲक्च्युली क्रॉनिक डिसीज वगैरे ज्यांना काही प्रॉब्लेम्स आहेत, अँटी इन्फ्लामेटरी असल्यामुळे ते क्युअर करतं क्रॉनिक डिसीज जे काही असेल ते. कॅन्सर प्रिव्हेन्शन करता चांगलं आहे. याचा ग्लायसेमिक इंडेक्स लो असल्याने डायबिटीज वाल्यांना सुद्धा खूप छान असतो. तर बस इथे आता मी कच्ची पपई घेऊन आले, त्याला किसलं, थोडंसं मीठ लावून त्याला पाणी सुटेपर्यंत ठेवलं, कारण ह्याच्यात पाणी खूप असतं, तर आपल्याला पाणी काढून टाकायचं आणि मग पराठा बनवायचा आहे. तर मी इथे मीठ लावून ठेवलं पपईला आणि आटा भिजवून ठेवला. तर आता बघा ह्याचं पाणी 15 मिनिटं ह्याला असंच सोडायचं आहे मीठ लावून. जसं पाणी सुटेल तसं पाणी छान निथळून घ्या, अगदी अगदी थोडंसंही पाणी ठेवू नका, कारण तुम्हाला पराठा लाटताना थोडासा त्रास होईल जर ह्याच्यात पाणी राहिलं तर. आणि बस मग त्याच्यात आपले मसाले घालायचे, जसं तुम्ही आलू पराठा करता, पण यात कांदा मात्र घालू नका, कारण कांद्याने सुद्धा पाणी सुटतं आणि कांदा ॲक्च्युली तुम्हाला पराठा लाटायला होणार नाही, चंक्स येतात छोटे छोटे, कितीही बारीक चिरा काही करा, तर पराठ्यात कांदा टाकू नका. बाकी धणा जिरा पावडर आहे, मिरची पावडर आहे, हिरव्या मिरच्याही घालू शकता, कोथिंबीर आणि चाट मसाला, आमचूर घालायला विसरू नका, खूप छान टेस्ट येते. आज मी याच्यात ॲक्च्युली मीठ थोडं बेतानेच घालणार आहे, कारण मला लोणचं घालायचं, लोणच्याचा जो आंब्याचं लोणचं जे आहे त्याचा खार घालायचा आहे मला, त्याच्यानेही छान लागतो पराठा. करून बघा, नुसतं रेसिपी बघू नका, प्लीज करून बघा, खरंच खूप छान आहे. तर बस याला आता मी छान पाणी काढून घेणार आहे याचं आणि याच्यात मसाले टाकून जस्ट पराठा लाटणार आहे. आणि तो पराठा तुम्ही दह्याबरोबर किंवा कोथिंबीर पुदिन्याची चटणी किंवा आणखीन काही जे काही असेल, माझ्याकडे काकडीची चटणी होती तर आम्ही त्याच्याने एन्जॉय केला. आणि ॲक्च्युली हा पराठा माझ्या मुलीलाही खूप आवडला. आम्ही लहानपणी खूप खाल्ला आहे, पण माझ्या मुलीने पहिल्यांदाच ट्राय केला. तिला नवीन गोष्टी ट्राय करायला खूप आवडतात आणि खूप एन्जॉय करते ती. तर हे बघा बस.
इथे बघा मी लोणचं टाकते. पुन्हा एकदा सांगते, मीठ बेताने टाका, कारण लोणच्या हे रेडीमेड लोणच्यामध्ये खूप खारट असतं, म्हणजे थोडंसं मीठ जास्तच असतं टिकवून ठेवण्याकरता. सो ते बॅलन्स व्हावं म्हणून मी सुरुवातीला मीठ कमी टाकलंय. तर बस इथे आता मसाले टाकून मी पराठा सगळं असं व्यवस्थित मिक्स करून पराठ्यात मी भरणार आहे स्टफिंग. मला चहाची तलब लागली होती, तर चला विचार केला की जरा चहा पिता पिता म्हणजे चहा ढोसत ढोसत जरा पराठे बनवूया. So please excuse, I hope तुम्हालाही थंडीमध्ये चहा प्यावासा वाटत असेल. माझ्या मुलीने ॲक्च्युली पपई किसली होती, तर त्याच्यात ॲक्च्युली थोडे थोडे तुकडेही आले, त्याच्यामुळे माझे पराठा एक तुटलाही सुरुवातीचा. पण तुम्ही तुमच्या मुलांना देऊ नका ही कामं, <laughs> आपणच करायची आहेत, आपण व्यवस्थित करतो. <laughs> ते लहान आहेत. तिने ठीक आहे, माझ्या मुलीने मागितलं म्हणून मी तिचं मन मोडायला नको म्हणून मी तिला दिलं होतं करायला, पण तिथे नुकसान माझंच झालंय. इथे पहा, तुम्हाला पराठ्यात एक छोटंसं भोग दिसत असेल, तिथून काकडीचं पपईचा तुकडा निघाला, तर त्याच्यामुळे तो फाटला मध्येच.
सो असो, तरी नंतरचे चांगले झालेत पराठे. ते बघा, मी इथे चहा पीत पीत एन्जॉय करत पराठे बनवते. आणखीन एक गोष्ट सांगायची आहे, पराठे खा, काही खा, पण पोर्शन कंट्रोल करायचं. जर तुम्हाला वजन कमी करायचं तर एकच पराठा एन्जॉय करा प्लीज. कारण नाही म्हणजे जास्त खाणं, कोणती गोष्ट अतिरेक हा वाईटच असतो. सो पोर्शन कंट्रोल करून खा जर तुम्ही वजन कमी करण्याच्या ह्याच्यात. जर तुम्ही बारीक आहात तर तुम्ही नक्की 2 खाऊ शकता, 2 काय 3 काय, तुमची मर्जी. हे बघा, इथे पीस निघाला होता त्याचा काकडीचा, काकडी नाही सॉरी पपई, का काकडी येते देवास ठाऊक. तर बघा इथे पराठा तयार आहे माझा. पराठा नक्की ट्राय करा, नक्की बनवून बघा. चला तर I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. भेटूयात पुढील ब्लॉग मध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.